Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. वृद्ध आजी बाबांना फराळ वाटप करत त्यांची दिवाळी केली गोड. नवजीवन विद्या विकास प्रसारण संस्था संचलित आनंद विहार वृद्धाश्रमात बुद्धिजीवी सेवा संस्थेमार्फत वृद्धाश्रमातील आजीबाबांना दिवाळीचे फराळ वाटप करण्यात आले. आनंद विहार वृद्धाश्रम नगाव येथे भाजप बुद्धिजीवी सेवा महानगर धुळे यांच्याकडून वृद्ध आजीबाबांना व व्यसनमुक्ती केंद्रातील लाभार्थ्यांना दिवाळीनिमित्त आवश्यक साहित्य व फराळ वाटप करण्यात आले. आपण आपल्या घरात मोठ्या प्रमाणात दिवाळी या सणावर पैसा खर्च करत असतो, पण अशा वृद्ध लोकांसाठी मोजके लोक काम करतात आणि त्या कामात आपला खारीचा वाटा व्हावा या उद्देशाने हा उपक्रम आज राबवण्यात आला, असे संयोजकांमार्फत सांगण्यात आले. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती दिवाण पितांबर सूर्यवंशी, भैयासाहेब कचवे पाटील, सुधीर पाटील, मनोज पाटील, जगन्नाथ पाटील व नवजीवन विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष शशिकांत नाना भदाने हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेरकर सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रम प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना आयोजक म्हणाले की,
नवजीवन विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब शशिकांत भदाने यांचा स्नेही आणि नानांच्या कृपेने या संस्थेत मी संचालक म्हणून गेल्या 35-40 वर्षापासून कार्यरत आहे. नानांनी एक इवलंसं रोपाचं जे वटवृक्ष केलं, सुरुवातीला बोर्डिंगपासून या संस्थेची सुरुवात झाली. तदनंतर मुलींचा हायस्कूल, कन्या कन्या विद्यालय कापडणे आणि त्यानंतर वृद्धाश्रम, अपंगशाळा, व्यसनमुक्ती केंद्र हे नानांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इतकं सुंदरपणे चालू आहे.
ही संस्था दिवसेंदिवस वृद्धिगत होत जावो आणि ह्या येथील वृद्धाश्रमातील आजी बाबा व्यसनमुक्तीच्या केंद्रातल्या लोकांना निर्व्यसनी करण्याचं आणि अपंग निराधार बालकांचं जे नाना करतायत, तर त्यासाठी नानांना दीर्घायुष्य लाभो ही मी माझ्या परिवारातर्फे, बुद्धिजीवी सेलतर्फे आणि धुळ्यातल्या सायकलिस्ट ग्रुपमार्फे मी परमेश्वर आई एकविराचरणी प्रार्थना करतो.